काल तुम्हाला माहिती आहे, पुणे मुंबईमध्ये मोनोरेलच्या बद्दल घटना घडलेली होती आणि त्याच्यात थोडं काय होतं आहे, कधी कधी एखाद्या मोनोरेलची किंवा एखाद्या पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्टच्यामध्ये काम करणारे ज्या यंत्रणा आहेत त्यांची कॅपॅसिटी नसताना जास्त लोकं बसल्यानंतर अडचणी निर्माण होतात, जी काल मोनोरेलच्या बाबतीमध्ये झाली. पण आता सकाळपासून monorail व्यवस्थित त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. माझं नागरिकांना पण आव्हान आहे की अफवांच्यावर विश्वास ठेवू नका, घाबरून जाऊ नका आणि साधारण त्या बसची, त्या मोनोरेलची, त्या वाहनाची जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढीच साधारण बसली किंवा काही काही ठिकाणी आपल्याला नावा पण करावं लागतात, बोटी करावं लागतात, त्या बोटीमध्ये पण असणारी कॅपॅसिटी लक्षामध्ये घेऊन तेवढेच लोक जर बसले तर त्यांना सुरक्षित ठिकाणी आणता येईल, परत दुसरी ट्रिप करता येईल, तिसरी ट्रिप करता येईल. थोडंसं हे नैसर्गिक संकट आहे, त्याच्यामुळे हे नैसर्गिक संकटावर मात करण्याच्या करता अडचणीत असणाऱ्या आपल्या नागरिकांना बाहेर काढण्याच्या करता, सुरक्षित स्थळी नेण्याच्या करता जी काही खबरदारी घ्यायला पाहिजे त्याकरता रात्रंदिवस सगळेजण राबतायत. कुठेही दुर्लक्ष होता कामा नये ह्याबद्दलची काळजी आमचं सरकार घेत आहे, सरकारी यंत्रणा घेते आणि त्याच्यामध्ये नागरिकांनी पण सहकार्य करावं असं माझं आव्हान आहे.
विरोधकांकडनं कुठेतरी monorail संदर्भात प्रश्न उपस्थित करण्यात येतोय.
कोणी?
विरोधकांकडनं अंबादास दानवे असतील किंवा मग वर्षा गायकवाड.
नाही नाही, मी, मी तुम्हाला सांगू का, मोनोरेलच्या बद्दल अशा प्रकारचा प्रसंग झाल्यानंतर खरं त्याच्यात राजकारण न आणता पहिल्यांदा आपल्या नागरिकांना कसं मदत करता येईल. आता ती monorail हे बंद पडली, बंद पडल्यानंतर कारण काय झालं ते पण त्यांच्या टेक्निकल लोकांनी सांगितलं की त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा काही टन लोक जास्त बसलेली होती आणि त्याच्यातून तिथं आतमध्ये ते थोडेसे गुदमरण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली होती. अर्थात त्याच्यातनं एक काच फोडल्यानंतर तीन ठिकाणी शिड्या लावण्यात आल्या आणि त्याच्यातून मग लोकांना बाहेर काढलं. थोडासा वेळ लागला, परंतु पहिल्यांदा जे अतिशय घाबरून गेलेले होते त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये देखील आम्ही सगळेजण लक्ष ठेवून होतो, यंत्रणा तिथं होती. आणि अशा वेळेस जे काही संकट आलं हे मुद्दाम कुणी केले का, जास्त लोक बसल्यामुळं ते झालं आणि त्याच्यानंतर पुन्हा पूर्ववत monorail सुरू पण करण्यात आली. नागरिकांना सातत्याने आव्हान गेले दोन दिवस पत्रकार मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या वेगवेगळ्या चॅनलला दाखवताय, रेड अलर्ट आहे. ज्या ज्या भागात रेड अलर्ट आहे त्यात पालघर असेल, रत्नागिरी, ठाणे, मुंबई, मुंबई उपनगर, तुमचं रत् ह्या रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई, मुंबई उपनगर ह्या भागात आणि घाटमाथे, सातारा घाटमाथा, पुणे घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा ह्या वेगवेगळ्या घाटमाथ्यावर अशा पद्धतीनं इथं पाऊस सह्याद्रीच्या या दऱ्याखोऱ्यात जास्तीचा पडतोय आणि तिथं काळजी घ्यावी. आणि मुंबईत तर आपण गेले दोन दिवस आवाहन करतोय, काल पण मुंबई महानगरपालिकेने सुट्टी दिलेली होती, शाळांना सुट्टी दिलेली आहे की बाबा ज्यांना खूपच गरज आहे, तातडी बाहेर पडल्याशिवाय गत्यंतर नाही, त्यांचं असं काहीतरी काम आहे, तेवढ्यांनीच बाहेर पडावं, बाकीच्यांनी घरात सुरक्षित राहावं, अशा प्रकारचं आव्हान हे सातत्याने आम्ही लोक करतोय आणि त्याला प्रतिसाद दिला पाहिजे. अर्थात आम्ही आव्हान कशावरून करतो, आम्ही वेदर रिपोर्ट घेतो. हवामान खातं सांगतोय तीन दिवस रेड अलर्ट मुंबई आणि मुंबईच्या परिसरात आणि महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये राहणार आहे. आता ते झाल्यानंतर त्याचा अंदाज घेऊनच आपण पुढची कारवाई करतो. उद्याच्याला आपण रेड त्यांनी रेड अलर्ट जाहीर केल्यानंतर आपण जर नाही लोकांना आव्हान केलं आणि परत काही झालं, बघा हवामान खात्याने रेड अलर्ट सांगितलं देखील सरकारनं दुर्लक्ष केलं. बरं, दुसरी पंचायत अशी पण असते, रेड अलर्ट हवामान खात्याने जाहीर केलं कमी दाबाचा पट्टा झाल्यावर, तयार झाल्यावर, आणि यदा कदाचित ते य रेड अलर्टचा ऑरेंज झालं अलर्ट, ऑरेंजचा येलो झाला, तर बघा यांनी आव्हान केलं आणि काहीच पाऊस नाही झाला. अरे ते थोडंसं अशा नैसर्गिक संकटाच्या वेळेस माझं आव्हान आहे, हे राजकारण करण्याची वेळ नाही आहे. त्याच्यामध्ये अनेक राज्य सरकारं आली गेली, प्रत्येकजण आपापल्या कारकिर्दीमध्ये काम करत असतं, पण त्याच्यामध्ये जे काही आता काहींनी वक्तव्य केली, काळजी घेण्याचं काम आता मध्ये तुम्हाला माहिती आहे, लोकलमधले काही लोक खाली पडले म्हणून आता आपण लोकलला ए सीमध्ये रूपांतर करून त्याला दरवाजे करतोय करतोय ना, आपली हीच भूमिका आहे. आता आपल्या इथं बहुतेक ठिकाणी ह्या रेल्वे, मेट्रो, लोकल ह्या सगळ्या इलेक्ट्रिकवर चालतात. मागे काही वर्षापूर्वी आपल्या इथं डब्यावर काही लोक चढायचे. आता परवा पण एक व्यक्ती कारण नसताना तिथं चढली, त्याच्यामध्ये त्याला शॉक बसला आणि तो मृत्युमुखी पडला. म्हणजे कुठंतरी उत्साहाच्या भरामध्ये हे जे काही असले प्रकार काही जण करण्याचा प्रयत्न करतात, ते स्वतःचा जीव पण गमावतात. आणि म्हणून प्रत्येकाचा जीव महत्त्वाचा आहे, त्याकरता जेवढं काही करता येणं शक्य आहे आणि सुरक्षितता देणं. आता काल monorail monorail ए सी असतो, monorailचे दरवाजे बंद होतात, परंतु आज आतमध्ये एवढी लोकं की चला आपण घरी लवकर गेलं पाहिजे. तुमच्या चॅनलचे पण काही सहकारी त्याच्यामध्ये होते, मला वाटतं सागर का काही, हा ते त्याच्यामध्ये होते.
सागर.
आता प्रत्येकाला घरी जाण्याची पण घाई असते, परंतु त्याची जर कॅपॅसिटी पाचशे लोकांची असेल आणि साडेसहाशेपर्यंत लोक जर आतमध्ये बसली तर कुठंतरी वेगळी परिस्थिती निर्माण होणार, जी काल झाली ती. असं घडू नये, कुणी घाबरून जाऊ नये, कुणालाही असुरक्षित वाटणार नाही ह्याबद्दलची काळजी महायुतीचं सरकार घेत आहे, आम्ही सगळेजण घेतोय. आज दुपारी पण मी पुण्याला जाणार आहे, कदाचित मुख्यमंत्री पण पुण्याला येतील. पुण्यामध्ये देखील वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघर, चास कमान, तिकडं भाटघर, वीर, नीरा देवघर, गुंजवणी ही सगळी धरणं भरलेली आहेत. कुकडीच्या पाच धरणामध्ये काही पाणी इतकं म्हणावाचं नाही. आपल्या उजनीला आपण पंच्याहत्तर हजार क्युसेस पाणी सोडलेलं आहे. पंच्याहत्तर हजार क्युसेस म्हणजे काही थोडं पाणी नाही. आज साधारण धरणांच्यामध्ये येवा किती येतोय, धरणामध्ये किती पाणी सोडलं गेलं पाहिजे आणि ते कितीपर्यंत बसेल, ते दिवसाच कसं सोडता येईल, दिवसा सोडल्यानंतर नदीकाठच्या दोन्ही भागातल्या लोकांना शिफ्ट करता येतं, त्यांना सुरक्षित ठिकाणी नेता येतं. ह्या सगळ्याबद्दल राज्य सरकार चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय आणि पूरजन्य परिस्थिती निर्माण होते तिथं तिथं लक्ष ठेवून जनतेची काळजी घेत आहे आणि त्याच्यातून मार्ग काढतंय. पण गेल्या काही दिवसात जीवितहानी पण झालेली आहे. बऱ्याच जणांना आपला स्वतःचा जीव त्याच्यामध्ये गमवावा लागलेला आहे. काही ठिकाणी भिंत पण पडून काही जणांचा मलबारीलाच काल का परवा भिंत पडली आणि एक वॉचमन तिथं दुर्दैवाने त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडला. अशाही घटना घडतायत आणि म्हणून सरकार सगळ्यांची काळजी घेण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु जनतेने पण त्याच्यामध्ये सहकार्य करावं, त्याच्यामध्ये गरज असेल तरच बाहेर पडावं. माझ्या माहितीप्रमाणे एकोणीस, वीस, एकवीस असा तीन दिवसाचाच रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. आज परिस्थिती आपल्याला दिवसभरामध्ये कळेल. दर तीन तासाला हवामान खातं रिपोर्ट देत आहे की काय काय कुठं कुठं परिस्थिती राहते आणि त्या पद्धतीनं आपण त्याबद्दलची काळजी घेतोय. धन्यवाद.